मी संतोष उर्फ नाना इंदलकर आज वॉर्ड क्रमांक 22मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि इथून पुढचा जो प्रचार आहे तो चिन्ह आल्यानंतर व्यवस्थित प्रचार केला जाईल. वेळ फार कमी दिलेला आहे चिन्ह मिळण्यानंतर प्रचार करण्यासाठीचा. तत्पूर्वी आम्ही संपूर्ण प्रभागात आमच्या सर्व मित्रपरिवार, आमचे सगळं नागरिक, पेठेतील नागरिक आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याचं कारण असं आहे की अजूनपर्यंत कुठल्याही पद्धतीचं पक्षाचे कुठले निर्णय झालेले नसल्या कारणाने आम्ही उमेदवारी अर्ज हा दाखल केलेला आहे. खरं तर प्रभाग क्रमांक <clears throat> 22चा विचार करता हा प्रभाग क्रमांक हा सातारा शहरातल्या मध्यवस्तीत म्हणजे थोडक्यात म्हणायचं हार्ट ऑफ सिटी हा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये सर्व नागरिक हे सुशिक्षित एरिया आहे. त्याचबरोबर राजवाडा एरियासारखा एरिया त्याच्यामध्ये आलेला आहे. त्याचबरोबर राजपथ आहे, त्याचबरोबर चौक आहे, त्याचबरोबर खनाळीसारखा बाजारपेठ आलेली आहे. इथल्या काही वाहतुकीच्या समस्या आहेत, काही पार्किंगच्या समस्या आहेत, राईट ड्रायव्हिंग केलं जातं राजपथावर, त्या बाबतीतच्या समस्या आहेत. त्याचबरोबर इथले हॉकर्स जे आहेत, राजवाडा एरियामधले हॉकर्स जे आहेत त्यांचे फार मोठ्या समस्या आहेत. या सर्व समस्यांचा निवारण करण्यासाठी आणि त्यांच्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करण्यासाठी मी आज या प्रभागामध्ये पूर्ण ताकदीनं त्यांचा विचार करून तिथल्या अडीअडचणी सर्व समाजातील लोकांच्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. हे माझा या प्रभागात उभं राहण्याचा महत्त्वाचा उद्देश आहे.